श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या चुकाटा जाणून घ्या पूजेचा शुभ मुहूर्त आणि विधी जन्माष्टमीचा पवित्र सण श्रीकृष्णांच्या जन्मदिनी साजरा केला जातो पौराणिक कथेनुसार व्यापारी युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णांचा जन्म झाला त्यामुळे या दिवशी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाल श्रीकृष्णांच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात हा सण मथुरा आणि वृद्धावनसह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात या संदर्भात अनेकांचा संभर्म असतो हाच या नियमितांनी दूर करण्याचा प्रयत्न करूयात हा चुका अवश्य टाळा एक तुळशीला स्पर्श करू नका जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा केली असल्यास लक्षात ठेवा संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते दोन मोकळे के दे केस सोडू नका तुळशीची पूजा करताना किंवा कोणत्या देवी देवतांची पूजा करताना महिलांनी केस कधीही मुके सोडू नका तुळशी पूजेच्या वेळी केस बांधून ठेवा तीन तुळशीची पाणी ओरबाडून तोडू नका भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पाणी अर्पण करायची असतील तर ती ओरबाडून तोडू नयेत सर्वात आधी तुळशीला नमस्कार करावा यानंतरनं त्यांची पाणी हलक्या हाताने तोडून घ्यावीत चार परिक्रमा तुळशीची पूजा केल्यानंतरनं किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतरनं प्रदक्षिणा करण्यास विसरू नका तुळशी पूजेनंतरनं किमान तीन वेळा प्रदक्षिणा करा पाच तुळशींची वस्त्रे बदला काही लोक तुळशीची वस्त्र झाकल्यानंतरनं ते बदलत नाही तर इतर देवतांप्रमाणे तुळशीची ही बदलली पाहिजेत तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूप शुभ दिवस मानला जातो जन्माष्टमी दोन हजार चोवीस कधी आहे यंदा सव्वीस ऑगस्टला जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे यावर्षी श्रावणकृष्ण अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी अष्टमी तिथी संपेल जन्माष्टमी दोन हजार चोवीस मुहूर्त कृष्ण जन्माष्टमी पूजेची वेळ मध्यरात्री बारा ते बारा वाजून पंचेचाळीसपर्यंत असेल यंदा बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनटाचा वेळ मिळणार आहे तुम्हाला सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता उपवास सोडता येईल